देवा शांत व्हा ओ, शांत व्हा बाबा, शांत व्हा. शांत व्हा बाबा, देवा बाबा, गुन्हा माफ करा.
दूर शिजल्यानंतर भीती वाटल्यानंतर जवळून
नारळ फोडते बाबा तू.
बघू शकता नाग केवढंसं काय नाही, केवढं मोठं भक्ष्य पकडलेलं आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत मित्रांनो. एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शनी मंदिरा ठिकाणी आलो आहे, मेहकर हरण टेकडीजवळ. इथे मंदिराच्या बाजूला एक साप निघाला आहे, बेंडकी खातोय. बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू. घरात आहे काय? इथूनच दिसते का?
बरं झालं तुला नंबर आहे बापा आमच्या इकडं.
कुठे?
एवढा चांगलं झालं.
ते पाहिजे ते बाई, ती पाय ती खाली ती पिन नाही का हिरवी हिरवा बेंडकी पाय किती मोठी ती.
बघू शकता मित्रांनो, ते एक इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग आहे, विषारी साप. नाग नाग भरणी आहे का वहिनी? हो भरणी आहे का? मंदिरात राहणारे, मंदिराचा सांभाळ करणारे महाराज त्यांचं घर आहे. आणि नागाने बघू शकता केवढी मोठी बेंडकी धरलेली आहे. ओ वहिनी, वहिनी भरणी आहे ना आपल्याकडं? हो आणा भरणी, आणा आणा ना घरून आणा ना. आपल्या दारात असतील ना लय मोठ्या, असं ना दारात पडलेले.
तेवढी पाहिजे.
हो मोठी आणा थोडी. बघू शकता नाग केवढंसं काय नाही, केवढं मोठं भक्ष्य पकडलेलं आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत मित्रांनो, त्यामुळे बेंडकं झाले, बेंडकाची वाढ झालेली आहे आणि उंदरं वगैरे सर्व घरांनी आलेले आहेत. त्यामुळे साप आपल्या घरात असे भक्ष्यात सुद्धा येत असतात. त्यामुळे अडीअडचण ठेवू नका, अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या. ए भैया इकडे हे उचल, आला हे उचलून घे.
ठीक आहे.
हो उचल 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 ना, घे काढून वडून घे.
हे कपडे पडले गिडले तिकडे.
हा नाही वडून घे डायरेक्ट. वड थैली पण वड, ते बाहेर टाकून ठेव.
पळते
वड ती थैली घे, वडून घे, पोतं वड घे, बाहेर घे डायरेक्ट.
बटीला आला होता आप घेऊन. ए.
ये ये पोतवर.
पोते पण घ्यायचे का?
आरामान वळतो. हे वरचं काढून घे,
काय
वरचं पुस्तक, हे औषध. ये ये इथे उभं राहायचं.
नाही तसं घेत नाही, पण कसं एकदम मागच्या बारच्या ना
ते वरचं सामान काढ, वरचं सामान काढ, वरचं सामान काढ ना.
सामानच काढायचं फक्त.
हा ते उचलूनच घ्यायचं बंद आपल्याला.
म्हणती इकडे पाय
हो
आजी, तुमच्या अंगावर येईल बरं बाहेरून घरातून.
इकडे लक्ष ठेवा आता. वहिनी इकडे यात.
नाही, मी नाही येत.
हा इकडे या ना, मागे थांबा ना. घे काढून वडे.
थोडंसं का?
हो घे इकडे वड, माझ्याकडे वड, घे काढून.
मी बेडकी देते तुला, बेडकी नाही बरणी देते.
एक पार घे, पार पार.
काय देऊ?
हे फोडावं लागतं ना.
बेडकी आत घेऊन गेला काय रे
नाही नाही, नळ्यात घुसला तो.
भेंडकी दिली सोडून द्याला.
घरनी बाहेरच ठेवा.
बाई?
पार
कुदळ आहे घरी?
पार गिर घेणार रे.
बघू शकता मित्रांनो, आपल्या घरात असे नळे असतात जे उंदरं करून ठेवतात आणि उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या घरात येतो. आणि हुकून चुकून आपण अडीअडचणीत काहीतरी घ्यायला जातो किंवा हात टाकतो तर साप आपल्याला स्वतःच्या संरक्षणासाठी चावत असतो, स्वतःहून चावायला येत नाही आपल्याला. त्यामुळे काळजी घ्या.
नाही जमत.
अडीअडचणामध्ये हात टाकताना एकदम टाकू नका, हालचाल करून घ्या, त्यानंतरच हात टाका. हा एक इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग, विषारी साप आहे, ज्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष आहे मित्रांनो. <clears throat> Black कलरमध्ये. थांबा बाहेर आणतो ना.
हा, येईल ना उघड्यात घुसल.
घे ते आणि इकडं ते आत्ताचा गज आण,
बरं नाही का आणा लागले ना ते बापू ते.
आण ना गज घे ना आत्ताचा.
नाही जमणार. हो, इतके लांब आहे,
बरोबर आहे. बापा कात पण सोडली या नागानं. आत्तापासून नाही असा इथं.
लय दिवसाचं काय.
कात पण टाकली.
जवळ घे, समोर मोबाईल.
पार दोघं तिथं पार
एवढा मोठा नळा आहे रे,
मोठं नाही.
नळा मोठा आहे म्हणलं तो.
हा
अरे बाळा तिकडं ये आते.
अबे
तुमचं नाव काय गाडी घरवाल्याचं नाव काय?
म्हणजे आमचं का एकनाथ वैराळ.
एकनाथ,
वैराळ.
एकनाथ वैराळ यांचं घर आहे मित्रांनो हे. बघू शकता कसे नळे आहेत घरामध्ये. पावसाळ्याच्या दिवसात उंदरं असे नळे करून ठेवतात.
किती किलो लांब आहे?
घे बाहेर मोबाईलचा, घे बाहेर घे.
इकडं
नाग पिवळा काढा लागला बापा बापा.
नाग आहे तो.
नाग बा भगवंता.
बघू शकता मित्रांनो, भारतीय नाग, एकमेव फणा काढणारा हा साप.
ते पोरा मागं होईना ते मी मोबाईल घेऊन इकडे होईना आता तू.
न्यूरोटॉक्सिक नावाचा विषय असा सापामध्ये,
देवा शांत व्हा ओ, शांत व्हा बाबा, शांत व्हा, शांत व्हा बाबा.
जो शिजल्यानंतर भीती वाटल्यानंतर जवळून घे थोडं, जो भीती वाटल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा.
देवा बाबा गुन्हा माफ करा. नारळ फोडते बाबा तुम्हाला. बापू
इंडियन स्पेक्टिकल cobra,
हो, धरला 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 बाबा, धरला धरला.
हो, धरायला लागले. नाग आहे नाग.
नागे बापा असेल. शांत व्हा बाबा, शांत व्हा भगवंता, भगवंता शांत व्हा बाबा.
एकमेव फणा काढून बसणारा हा भारतीय नाग, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष. शक्यतो तुमचंही मातीचं पत्र्याचं घर असेल तर नळे वगैरे बुजून टाका, काळजी घ्या.
नळी बुजून टाकू बाबा.
उंदरा खायासाठी हा साप घरात आला आहे.
किती मोठा होता तो.
जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
हा
बघू शकता बाईट मुवमेंटवर आहे मित्रांनो, किती तोंड वासत आहे पहा.
भाऊ गेली का पळून?
ठीक आहे, जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात.
सारखीच बेकार.
खूप मोठं बेंडूक होतं मित्रांनो, खाण्यासाठी आलेला.
हा
झालाय सुरक्षित रेस्क्यू वैराळ यांच्या घरी.
करा बाबा आराम आता बाबा.
लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात नैसर्गिक आदिवासात सोडून देण्यात येईल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा मित्रांनो.
फोटो काढा पुरो मोबाईलात फोटो काढा.
धन्यवाद. मित्रांनो, आत्ता जो आपण शनी मंदिरावर रेस्क्यू केला होता रणटिकडी या ठिकाणी, इंडियन स्पेक्टिकल cobra भारतीय नाग, त्याला इथे रिलीज केले.
ते काय ते हेच घेऊन चाललं त्याला.
अरे गयो आनंद लय राव, आनंद. ठीक आहे मित्रांनो, दिला सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर subscribe नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.